गंगा आरतीची तयारी या ठिकाणी चालू आहे. दिवस मावळते या ठिकाणी, दिवस उगताना आणि दिवस मावळते वेळेस म्हणजे सूर्य अस्त होताना या ठिकाणी गंगा आरती डेली दररोज केल्या जाते. तर त्याप्रमाणे तयारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू आहे. गर्दी देखील होतीये खूप मोठ्या प्रमाणात आणि जो गोदावरीचा पाण्याचा फ्लो आहे, प्रवाह आहे, तो आता कमी झालेला आहे. आणि ही जी समोर तयारी बघताय, ही 2027मध्ये जो कुंभमेळा आहे त्या कुंभमेळ्याच्या हिशोबाने संपूर्ण तयारी ही या ठिकाणी चालू आहे. आणि गंगा आरतीची देखील या ठिकाणी तयारी होताना आपल्या सगळ्यांना दिसतीये. या ठिकाणी सायंकाळच्या वेळेस मोठ्या प्रमाणात गर्दी ही देवदर्शनाला असेल, प्रेक्षकांची असेल, खूप मोठ्या प्रमाणात होत असते. शुद्ध पाण्याचा प्रवाह आहे. त्यानंतर देवदर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी आरती देखील तुम्ही बघू शकता. या ठिकाणी अस्थि विसर्जनाचा जो कार्यक्रम आहे तो देखील या ठिकाणी सूर्य मावळेपर्यंत होत असतो. त्यामुळे ती देखील गर्दी ही मोठ्या प्रमाणात होत असते या ठिकाणी. संपूर्ण महाराष्ट्रातून तसंच महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा अनेक भाविक त्र्यंबकला येतात आणि त्र्यंबक बरोबर पंचवटीत देखील या ठिकाणी येत असतात. गोदावरीला मध्यंतरी 8 दिवसापूर्वी खूप मोठ्या प्रमाणात पाणी होतं, पाण्याचा प्रवाह हा खूप होता. आता पाण्याचा प्रवाह हा कमी झालेला आहे, त्यामुळे या ठिकाणी गर्दीचंही प्रमाण वाढतंय. आता गंगा आरती थोड्या वेळात सुरुवात होईलच. संपूर्ण एरिया हा तुम्ही बघू शकता या ठिकाणचा, पंचवटीचा.
खूप सुंदर परिसर आहे, स्वच्छता आहे. अनेक भाविकांचं या ठिकाणी दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. खूप मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी गर्दी करत असतात. पंचवटी म्हणजे श्रीरामांच्या स्पर्शाने पावन झालेली धरती आहे. कपालेश्वर मंदिर आहे, काळाराम मंदिर आहे, महालक्ष्मी मंदिर आहे. या ठिकाणी दर्शनासाठी महाराष्ट्रभरातून अनेक भाविक हे येत असतात. आणि एक पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे गोदावरी आणि बघण्यासारखं प्रेक्षणीय स्थळ सुद्धा आपण म्हणू शकतो. म्हणजे दोन्हीही उद्देशाने महाराष्ट्रभरातून, भारतभरातून अनेक जे पर्यटक आहेत, अनेक भाविक आहेत, ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत असतात. तर धन्यवाद मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वांनी लाईव्हचा आनंद घेतला. या ठिकाणी नक्की एक वेळेस भेट द्या, देवदर्शन घ्या आणि पंचवटीमध्ये श्रीरामांच्या स्पर्शाने पावन झालेल्या धरतीला एक वेळेस आपण नक्की भेट द्यायची आहे. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे. जय श्रीराम मित्रांनो, जय श्रीराम.